नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 10 मराठी सुविचार सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुविचार. पहिला सुविचार आहे की आत्मविश्वास हा यशाचा पहिला टप्पा असतो. याचा अर्थ असा होतो की स्वतःवर विश्वास ठेवल्यास कोणतेही लक्ष्य गाठता येते. दुसरा सुविचार, आयुष्य हे प्रवाहासारखे असते, त्यात अडथळे आले तरी वाहत राहणे महत्त्वाचे. याचा अर्थ असा आहे, जीवनात अडचणी आल्या तरी निरंतर प्रयत्न करत राहिल्याने यश नक्की मिळते. तिसरा सुविचार आहे की आशा कधीही सोडू नका, कारण उद्याचा दिवस नवीन संधी घेऊन येतो. याचा अर्थ कधीही हार मानू नका, कारण प्रत्येक नवा दिवस नवीन संधी घेऊन येत असतो. चौथा, आकाश कितीही मोठे असेल तरी झेप घेणाऱ्या पाखराला ते लहान वाटते. याचा अर्थ स्वप्ने मोठी असली तरी जिद्द असेल तर ती पूर्ण करता येतात. पाचवा सुविचार आहे, आनंद इतरांना वाटल्यानेच तो वाढतो. याचा अर्थ खरा आनंद दुसऱ्यांसोबत शेअर केल्याने अधिक वाढतो. सहावा सुविचार, आयुष्याचा खरा अर्थ प्रयत्न आणि धैर्य यामध्ये आहे. याचा अर्थ असा आहे की यशस्वी होण्यासाठी मेहनत आणि धाडस आवश्यक आहे. सातवा सुविचार आहे, आयुष्य हे आरशासारखे असते, आपण जे देतो तेच आपल्याला परत मिळते. याचा अर्थ असा आहे की आपण इतरांशी जसे वागतो तसेच उत्तर म्हणून आपल्यालाही मिळते.
आठवा सुविचार, आळस हा यशाचा सर्वात मोठा शत्रू आहे. याचा अर्थ आळशी राहिल्यास कधीही मोठे यश मिळवता येत नाही. नववा सुविचार, आत्मसंतोष हा खऱ्या संपत्तीपेक्षा मोठा आहे. याचा अर्थ मनशांती आणि समाधान हीच खरी संपत्ती आहे. आपला दहावा सुविचार आहे, आदर हा नातेसंबंध दृढ करणारा सर्वात महत्त्वाचा गुण आहे. याचा अर्थ इतरांप्रती आदरभाव ठेवल्यास नातेसंबंध अधिक मजबूत आणि टिकाऊ होतात. परस्पर सन्मानामुळे विश्वास आणि प्रेम वाढते. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.